नमस्कार मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, पण त्याआधी शंकररावांची गोष्ट ऐका. म्हणजे त्यांच्या शेतात जायची जी वाट होती ना वर्षानुवर्षांची, ती एकाएकी त्यांच्या शेजाऱ्याने बंद केली.
अरे रे.
हो ना, शंकरराव पर हवालदिल झाले, काय करावं कळेना. पण मग त्यांना आपला महसूल शाही चॅनल सापडला. त्यांनी रस्ता कायद्यांवरची माहिती पाहिली, आमच्याशी संपर्क साधला आणि आता आमच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने ते योग्य कायदेशीर मार्गाने जात आहेत. त्यांना आता खात्री वाटते आहे की न्याय मिळेल.
यावरून काय कळतं?
योग्य वेळी योग्य माहिती मिळणं महत्वाचं.
अगदी.
योग्य माहिती असली की मोठी अडचण पण सोपी वाटते. म्हणूनच महसूल आणि कायद्यांबाबत अशीच विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर महसूल शाही यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
बरोबर.
आज आपल्यासोबत याच विषयातले एक अनुभवी तज्ज्ञ आहेत. त्यांनी अनेक लोकांना अशा कायदेशीर पेचांमधून बाहेर काढलं आहे आणि शासनानेही त्यांच्या कामाची दखल घेतली आहे. स्वागत आहे आपलं.
धन्यवाद, मला आनंद आहे इथे येऊन.
तर आजचा आपला विषय आहे रस्ता मागणी आणि रस्ता अडवणूक. हे दोन्ही एकच वाटतात अनेकांना. म्हणजे रस्त्याचा प्रश्न आला की तहसीलदाराकडे जायचं असं मलाही वाटायचं, पण तसं नाहीये का?
नाही नाही, इथेच खूप लोक म्हणजे गल्लत करतात. हे दोन संपूर्ण वेगळे विषय आहेत आणि त्यासाठी कायदेही वेगळे आहेत.
अच्छा, कोणते कायदे आहेत ते?
पहिला कायदा आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966, त्याचं कलम 143. हा कधी वापरायचा? जेव्हा तुमच्या शेतात जायला अजिबात रस्ता उपलब्ध नाही, म्हणजे तुम्हाला नवीन रस्ता हवा आहे.
ओके, म्हणजे रस्ताच नसेल तर नवीन हवा असेल तर कलम 143.
बरोबर. यासाठी तहसीलदाराकडे साधा अर्ज करायचा असतो. मग तहसीलदार पाहणी करतात, गरज आहे का ते तपासतात आणि मग इतर जमिनीच्या बांध्यावरून नवीन रस्ता मंजूर करू शकतात.
यासाठी काही कागदपत्र लागतात का?
हो, लागतात ना. अर्जदाराचा आणि ज्या लगतच्या जमिनीतून रस्ता हवाय त्याचा कच्चा नकाशा लागतो. तुमचा सातबारा उतारा, लगतच्या शेतकऱ्यांची नावं अशी माहिती लागते.
बरं, हा झाला नवीन रस्त्यासाठी. पण जर असलेला रस्ता कोणी अडवला तर?
हां, हा दुसरा प्रकार. यासाठी कायदा वेगळा आहे, मामलतदार कोर्ट ऍक्ट 1906, त्याचं कलम 5. हा तेव्हा वापरायचा जेव्हा तुमचा पूर्वीपासून वापरात असलेला म्हणजे जुना वहिवाटीचा रस्ता कोणीतरी अडवला असेल.
म्हणजे कुंपण घालून किंवा काही बांधकाम करून.
अगदी. कुंपण घालणे, माती टाकणे, बांधकाम करणे, काहीही अडथळा आणणे. अशा वेळी कलम 5 खाली मामलतदाराकडे जायचं, पण इथे तहसीलदाराकडे नाही जायचं.
अच्छा, म्हणजे इथे मामलतदाराकडे जायचं आणि अर्ज करायचा.
नाही, इथे साधा अर्ज नाही चालत. इथे मामलतदाराकडे शैक्षिक दावा दाखल करावा लागतो, समक्ष जाऊन.
बरं, आणि ह्यात अजून काही महत्वाचं आहे का?
हो, आहे ना. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेची मर्यादा.
हा जो कलम 5 खाली दावा आहे ना, तो रस्ता अडवल्यापासून फक्त 6 महिन्याच्या आत दाखल करावा लागतो.
काय सांगताय? फक्त 6 महिने? महत्वाची आहे. म्हणजे वेळ घालून चालणार नाही अजिबात. चला तर मग ऐकणाऱ्यांसाठी लगेच एक छोटा प्रश्न विचारूया. मामलतदार कोर्ट ऍक्ट खाली रस्ता अडवणुकीचा दावा किती दिवसांत दाखल करावा लागतो? लक्षात ठेवा, उत्तर थोड्या वेळाने देऊ.
हो, आणि गंमत म्हणजे लोक नेमकी हीच चूक करतात बऱ्याचदा. रस्ता नसताना कलम 5 खाली मामलतदाराकडे जातात किंवा रस्ता अडवला असताना कलम 14(3) खाली तहसीलदाराकडे अर्ज करतात.
आणि मग काय होतं?
मग काय, प्रकरण फेटाळलं जातं, कारण अर्ज चुकीच्या कायद्याखाली चुकीच्या अधिकाऱ्याकडे केलेला असतो. यात वेळ जातो, पैसा जातो, मनस्ताप होतो आणि मुख्य म्हणजे न्याय मिळत नाही. शेतीचं नुकसान होतं ते वेगळंच.
हे तर फारच गंभीर आहे. म्हणून योग्य कायदा माहिती असणं किती गरजेचं आहे. आता समजा एखाद्याच्या शेताला खरंच रस्ता नाहीये आणि नवीन रस्ता हवाय, तर त्यांनी काय करायचं? परत एकदा सांगाल का?
नक्कीच. जर नवीन रस्ता हवा असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966, कलम 143. अर्ज करायचा तहसीलदारांकडे. अर्जासोबत जमिनीचा कच्चा नकाशा आणि उतारा जोडायचा. तहसीलदार मग चौकशी करून गरज पाहून निर्णय देतील.
ठीक आहे, हे लक्षात ठेवलं तर योग्य ठिकाणी जाता येईल.
बरोबर.
आणि दुसरा प्रश्न, आमच्या गावाकडे असं झालंय की वर्षानुवर्षे वापरात असलेला गाडी रस्ता एका व्यक्तीने कुंपण घालून बंद केलाय. तर आता काय करायचं?
अशा वेळी अजिबात वेळ न घालवता मामलतदार कोर्ट ऍक्ट 1906 कलम 5 खाली मामलतदारकडे दावा दाखल करायचा. पण पुन्हा सांगतो, ती 6 महिन्यांची मुदत लक्षात ठेवा. अडवणूक झाल्यापासून 6 महिन्यांच्या आत दावा दाखल व्हायला हवा.
तुमच्या बाबतीत असं काही घडलंय का? ऐकणाऱ्यांना विचारावंसं वाटतंय, कमेंटमध्ये सांगा.
हो, नक्की. अनुभव सांगा तुमचे.
महसूल आणि कायद्यांशी संबंधित अशा सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं मिळवण्यासाठी महसुली शाही चॅनलला नक्की भेट द्या आणि आत्ता सबस्क्राईब करा.
आता एक व्यावहारिक पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो. कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यापूर्वी तुमची नेमकी गरज काय आहे हे शांतपणे ओळखा. तुम्हाला नवीन रस्ता हवा आहे की तुमचा असलेला रस्ता कोणी अडवला आहे, हे एकदा नक्की झालं की मगच योग्य कायद्याखाली अर्ज करा. म्हणजे गरज नवीन रस्त्याची असेल तर कलम 143 खाली तहसीलदाराकडे आणि अडवणूक झाली असेल तर कलम 5 खाली मामलतदारकडे.
म्हणजे गरज ओळखून योग्य दरवाजा निवडायचा.
अगदी. चुकीचा कायदा निवडला किंवा चुकीच्या अधिकाऱ्याकडे गेलात की वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातो. न्याय मिळायला उशीर होतो किंवा कधीकधी मिळतही नाही.
त्यामुळे आधी स्वतःची गरज नक्की करा.
अगदी मोलाची टीप आहे ही. धन्यवाद. आणि आता आपल्या क्विजचं उत्तर. प्रश्न होता, मामलातदार कोर्ट ॲक्टनुसार रस्ता अडवल्यापासून दावा किती दिवसात दाखल करावा लागतो?
आणि बरोबर उत्तर आहे अगदी बरोबर.
6 महिने, बरोबर ना?
6 महिने. हे लक्षात ठेवा. कलम 143 खाली नवीन रस्ता मागणीसाठी अशी कोणतीही वेळेची मर्यादा नाहीये, पण कलम 5 साठी आहे.
तर आज आपण अगदी स्पष्टपणे समजून घेतलं, नवीन रस्त्याची मागणी करायची असेल तर कलम 143, अर्ज तहसीलदारांकडे, आणि जर तुमचा वापरातला रस्ता कोणी अडवला असेल तर मामलतदार कोर्ट ॲक्ट कलम 5, दावा मामलतदारकडे, तोही 6 महिन्यांच्या आत.
परफेक्ट.
योग्य कायदा निवडणं आणि योग्य अधिकाराकडे जाणं किती महत्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. महसूलशाही चॅनलवर मिळणारी ही अचूक माहिती आणि आमच्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन तुम्हाला रस्त्यासंबंधीच्या कायदेशीर अडचणींवर मात करायला नक्कीच मदत करेल.
नक्कीच.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबद्दल असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवं असेल तर आमचा महसूलशाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढचा भाग कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल किंवा आजच्या चर्चेबद्दल काय वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो, तुमचे विषय आणि मतं महत्वाची आहेत.
आणि हो, आमचे टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुप्स आहेत, त्यात सामील व्हा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील आणि थेट चर्चाही करता येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, शेअर करा. आज आपण इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढच्या भागात नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.